भारग्याची भाजी.
ही आमची भारग्याची भाजी.
आमचे बुवा.
हे तर मंडळी आपल्या इकडे ह्या काल्या आहे. तर काल्या आपल्या इथे आता ऊन आणि पाऊस पण आहे, त्याच्याबद्दल काय सांगतोय?
व्हिडिओ थांबव, व्हिडिओ थांबव.
ओके थांबवला. हा
आम्हाला सूरज बोल.
हा नमस्कार मित्रांनो, सौजन कत्तर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासियांचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी आज चाललोय वरती रानामध्ये आणि पावसाळचे मित्रांनो संडेचे मासे वगैरे खूप सारे प- आजचा व्ह्यू पाहायला मिळतोय ना. तर मंडळी चाललोय भारग्याची भाजी आणण्यासाठी आणि तर मित्रांनो ती आपण पाहणार आहोत, कारण आपल्या संघात ती प्रथमेश आहे, तिकडं प्रथमेश आहे, त्या साईडला हर्ष आहे, तिकडे हर्ष, तर इकडं हर्ष आहे आणि तिकडं काले आहे. तर कालुडॉन आणि आमचा इथे कालुडॉन आहे तो, आणि इकडे धीरज आहे आणि इकडे सार्थक आहे.
नेपाळी.
तर मंडळी जर बघायला गेलात ना आजचा व्हिडिओ एकदम धमालच असणार आहे. आणि जर वरती बघितलं ना मित्रांनो, काही दिवसांपूर्वी हा रस्ता एकदम केलेला होता आणि ह्याच्या रस्त्याचे काय अवस्था झाली बघा की सर्व दगड वगैरे रस्त्यावरती आलेले आहेत, म्हणजे सर्व आहे ना इकडे जाणं वगैरे बंदच होणार आहे. आणि तर मित्रांनो हा कोकणातील असा हा व्हिडिओ पाहायला मिळतो. आणि इकडे हर्ष आहे, परत दोन दोन हर्ष आहेत आपल्याकडे, दोघं तुझा पण हर्ष ना, आपण हर्ष आहे. तर असा आजचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो भारग्याची भाजी. आणि इथंच पोरांसाठी आहे ना थोडंसं खाऊ घेतलेलं आहे, म्हणजे प्रथमेशने खाऊ घेतलं आहे, कारण प्रथमेश जर असा माणूस आहे ना, जर बघायला गेलं ना तर पोरांसाठी भारीच आहे. आणि पोरं पण त्याच्यासाठी कामं त्याचे ऐकत असतात, एक दगडू वगैरे आहेत ना. तर हा आमचा कालिया डॉन आहे, पाहू शकता याला कालिया डॉन. तर एकदम भारी हा माणूस असा आहे ना, जसा पप्पाच आहेत ना तसंच मित्रांनो, म्हणजे बघायला गेलं ना पप्पासारखीच कामं वगैरे धडपड करत असतो. आणि हे बघा पाणी बघा कसं नेतोय. तर असे मित्रांनो व्हिडिओ असतात ना एकदम भारी असतात. तर आम्ही चढ चढतोय तर पुढे पाहायचं आहे. तर चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर कोकणातले असे नवीन अपडेट येत राहणार आहेत, कारण दम खूप लागलेला आहे आणि पुढे पाहणार आहोत.
मंडळी आम्ही पहिले कोकम खाल्लेले आणि कोकमावरती ताव मारून आता परत पायवाट चालू आहे, कारण ह्या साईडला जो रोड झाला आहे ना तो आता चांगला आहे. मगाशी पुढं म्हणजे दगड वगैरे होते मध्येच. तर पत्या तुला काय वाटतं, हा रस्ता झालाय तर जर डांबरीकरण झालं तर एकदम भारीच होईल ना?
एक नंबर.
हा मग आणि इकडे परत आता लागवड कशी लोकांची इकडे झाडं वगैरे लावण्याची शक्यता आहे. काही लोक आहेत ना, जर हा रस्ता झाला ना तर इकडे घरं पण बांधतील, कारण खाली आहेत ना मित्रांनो घरं अशी जवळजवळ आहेत की भांडणं जास्त होतात, होय ना?
हो ते झालं.
आणि एकमेकाची जरी कोंबडी गेली तरी पण अशी भांडत असतात, होय ना?
हो.
मग ह्या गोष्टी आहेत ना आता कोकणामध्ये जास्त होतात. ह्याची कोंबडी त्याच्या अंगणात गेली का भांडणं, काय बरोबर ना दगडू?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा अजून काय वाटतं, जर हा रोड झाला तर तू घर बांधशील का इकडे वरती?
माझी तर
हा मग मग ते खालची जरा किचकिट जरा कमी होईल ना. पण मी आम्हाला इकडे आरती राहायला ताप होईल, मग यायचं की ना आम्ही.
अरे वाघ आला तर रात्रीचा आपण वाघाला हाडून खाऊ.
मग मित्रांनो ह्या अशा गोष्टी आहेत ना गमती असतात आणि जेव्हा डोंगरामध्ये जर जाताना ना ते होत असतात. तर का बाकी काय ना, आमच्या वाडीतलं एकच मला आवडतं कालिया डॉन, पाहू शकता मित्रांनो. जर बघायला गेलं ना प्रत्येक व्हिडिओमध्ये मध्ये मजा असतो, कारण जिकडे मी जातो ना तिकडे माझ्या वाडीतली पोरं असतात. आता काही दिवसांनी छकड्याच्या नांगरणीच्या स्पर्धा चालू होतील, शाळा सोडून मित्रांनो आहेत ना ते स्पर्धेसाठी जात असतात. म्हणजे एक दिवस नाही, जिथे स्पर्धा असेल त्या मैदानामध्ये हे पाहायला मिळतात, कारण हौशी आहेत. स्वतःच्या घरात जरी गुरं नसली ना तरी वाडीतले जो मालक आहे बैलगाडा मालक त्याच्या संगती जात असतात हौशीने. पण अभ्यासात पण तशी मित्रांनो भारीच पोरं आहेत. आजपर्यंत वाडीत कोणच नाही नापास झाला आहे, पण एकदम डेंजर वाडीतले पोरं आहेत ना आमच्या, भारी आहेत. आता एकत्र बघा कुठं चाललेलं आहे. गावामध्ये पाणी सोडलं जातं ना तर त्या साईडला आमची टाकी आहे आणि ही नवीन टाकी बांधलेली आहे. तर मंडळी पाहू शकता ही नवीन टाकी आणि एकदम राऊंडमध्ये बांधलेली आहे, ती तुम्हाला पाहायला मिळते. आणि तिकडे कालिया बघा.
तर मंडळी आम्ही प्रॉपर आता टाकीवरती आलेलो आहे आणि टाकीवरती थोडंसं का आता भारग्याची भाजी पण नेण्यासाठी आलो होतो आणि थोडीशी पोरांसाठी भेल आणलेली आहे. तर आम्ही इथं भेल करणार आहोत आणि मग इथून परत थोडीशी भाजी शोधणार आहोत आणि मग तो मग परत रिटर्नला घरी जाणार आहोत. तर इथल्या आपण पाहू शकता कोण कोण आहेत ते, सर्व मुलं इथे एकत्र आलेले आहेत. आणि ह्या कालिया कालिया डॉन टेन्शनमध्ये आहे कारण मगाशी पडला असता झाडावरून. तर काल्या काय सांगशील आपल्या टाकीवर? तर टाकीत उतरलंस आहे कधी?
नाही.
हा मग आता जातेच काय खाली?
होय.
हा आणि वरतून झाकण लावून घेतो. तर मित्रांनो भारी माणूस आहे, जर बघायला गेलात ना म्हणजे हौशी आहे. पण हे काय मी जी गोष्ट आणीन ती गोष्ट तोडल्याशिवाय राहत नाही. ता बघा काल छत्री आणली होती ती तोडून टाकला ना त्यानं आणि आता परत ती छत्री घेतोय. तर मंडळी जाऊ दे, तर अशा गोष्टी होत असतात, तर भारीच आहे. तर प्रत्येक आता भेल बनवत केलं ना की पहिलं जंगलामध्ये वनभोजन करायचंय, पण मित्रांनो तीच आठवण आज आम्ही इकडे जंगलामध्ये आलेलो आहे, भारग्याची भाजी शोधण्यासाठी आलो होतो. आणि या साईडला मित्रांनो आपल्याला नवीन टाकी पाहायला मिळते, जी ते आहे ते आपली जुनी टाकी आहे आणि टाकीवरतूनच ते आपल्याला पाहायला मिळते. आणि इकडे प्रथमेश मित्रांनो याच्यामध्ये प्रथमेश लय भारी माणूस आहे सर्व बनवण्यासाठी आणि ते आपल्याला पाहायला मिळते.
अरे बघा खाते बघा.
आम्ही सुरुवात करतोय भेल करण्यासाठी. तर ही अशी मजा आहे ना वेगळीच असते, कारण मुंबईतून दोन दिवसासाठी यायचं आणि ही मजा मुलांना घेऊन आहे ना करायची, जी मजाच वेगळी असते आणि ती आज आपल्याला पाहायला मिळते. तर वाडीतली मुलं आहेत, लहान मुलं, काही दिवसांनी शाळा चालू होणार, मग ते भेटणार नाहीत ना शिक्षणासाठी मित्रांनो, शाळेत जात असणार, क्लासला जात असणार, मग ते सुट्टीमध्ये ही अशी मजा असते, कारण मे महिन्यात यायला नाही भेटलं आणि ते मजा आज आम्ही करतोय. आणि आता चाललेलं आहे भाजी शोधण्यासाठी आणि ती भाजी आपल्याला मित्रांनो खायला भेटणार आहे. आणि कोकणातील ही भारग्याची म्हणजे काय, म्हणजे रानभाजी असं बोललं जातं आणि रानभाजी आपल्याला रानामध्ये खूप सारी भेटली जाते. आणि ह्या ऊन आहे आणि पाऊस आहे, तर त्याच्यामध्ये तू काय सांगू शकतोस आता उन्हाळ्या पावसाबद्दल?
उन्हाला पाऊस कल्याचं लगीन आहे.
अरे वा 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 वा. तर मित्रांनो हा सूरज आहे, तर त्याला आम्ही कलिया डॉन बोलतो आणि कलिया डॉन तिकडे बरेच बरेच काय काय गाणे असतात ना एकदम बनाटमध्ये. अजून जर पुढे गेलात ना तर अजून तुम्हाला हे बघा काल्या बघा काय काढतोय, रानभाजी काढतोय आणि आता पुढे चाललेलं आहे परत.
कालीकुट्टी सुरुवात.
तर मित्र हा, तर मित्रांनो अशी ही रानभाजी काढली जाते आणि आपल्या इकडे परत धीरज वगैरे हे पूर्ण हात ना ते रानभाजी आम्ही शोधतोय. आणि रानभाजी मित्रांनो म्हणजे काय तर भारग्याची भाजी आपल्या इकडे शोधणं चालू आहे. तर कालिया बघा, कालियाने भरपूर शोधलेली आहे.
आणि आता पा- अशा प्रकारे ते पाऊस होतोय.
आणि आणि पाऊस पण मित्रांनो येतोय, पावसातून थोडा थोडा पाऊस आहे, तर पाऊस पुढे पाऊस पण आहे.
थोडं थोडं मला
तर अशी मजा घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर अशी ही म्हणजे बांध घातलेला दिसतो, कारण त्या साईडची जी जमीन आहे ती दुसऱ्या मालकाची, ह्या साईडची जमीन आहे ती दुसऱ्या मालकाची. आणि हे पहिले बांध आहेत ना मित्रांनो, जर बघितलेत ना ते जांभ्या दगडाचे आहेत. आणि ते मित्रांनो अजून म्हणजे पुरातन म्हणजे पूर्वीचे बांध आहेत ना ते आता आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण ह्या जमिनीचे हद्द वगैरे असतं असं बोललं जातं. आणि पाठच्या साईडला आपले जी मुलं आहेत ती सर्व भाजी शोधण्यासाठी बघा किती एकदम प्रयत्न करतायत. आणि मित्रांनो अशी भारग्याची भाजी बोललं किंवा रानभाजी बोललं तर ती शोधायची मजाच वेगळी असते. आणि ती मित्रांनो आता शोधतोय आम्ही. तर.